पूर्वीच्या काळी लोक लोखंडी भांड्यात भाजीपाला आणि अन्न शिजवायचे. याचं एक प्रमुख कारण म्हणजे लोखंडी कढईतील अन्न अतिशय चविष्ट बनतं. आजही अनेक जण लोखंडी कढई रोजच्या स्वयंपाकासाठी वापरतात. पण तुम्हाला माहिती आहे का, काही पदार्थ लोखंडी कढईत अजिबात शिजवू नये. लोखंडी कढईत हे पदार्थ शिजवणं तुम्हाला महागात पडू शकतं. कोणते आहेत हे पदार्थ जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. टोमॅटो. टोमॅटो नॅचरली ॲसिडिक असतं, त्यामुळे ते लोखंडी कढईत शिजवल्यानंतर लोखंडाची आणि त्याची रिॲक्शन होऊन पदार्थाची चव बिघडू शकते. पालक. पालकमध्ये ऑक्सिलिक ॲसिड मुबलक प्रमाणात असते. जेव्हा ते लोखंडी पॅनमध्ये शिजवलं जातं तेव्हा ते खराब होऊन काळं पडू शकतं. हे ऑक्सिलिक ॲसिडसह लोखंडाच्या झालेल्या रिॲक्शनमुळे होतं. मासे. मासे कधीही लोखंडी कढईत किंवा तव्यात शिजवू नयेत किंवा तळू नयेत, कारण मासे तळताना हे लोखंडी तव्याला चिकटू शकतात, त्यामुळे ते जळून देखील जाऊ शकतात. लोखंडी भांड्यात मासे तळल्याने त्याची चव खराब होते. पास्ता. पास्ता ही एक अतिशय नाजूक डिश आहे, जी अत्यंत काळजीपूर्वक तयार करावी लागते. थोड्याशा चुकीमुळे पास्ता खूप चिकट होऊन लोखंडी पॅनला चिकटू शकतो. जर तुमचा पास्ता जास्त शिजला असेल तर कढईत तळण्याची चूक करू नका, त्यामुळे तुमचा लोखंडी तवाही खराब होईल आणि पास्त्याची चवही बिघडेल. कढी, रस्सम, सांबार किंवा टोमॅटोपासून बनवले जाणारे अन्न त्यासाठी स्टेनलेस स्टीलचीच भांडी वापरा. लोखंडी भांडी कमी डिटर्जंटने धुवा आणि ती त्वरित पुसून टाका. ही भांडी जास्तीत जास्त काळ चांगली टिकवण्यासाठी वनस्पतीचं तेल लावा, म्हणजे ती गंजणार नाही. तसेच पाणी आणि ओलावा नसलेल्या ठिकाणी स्वच्छ आणि कोरड्या जागेतच लोखंडी भांडी ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.